ठाकरेंच्या शिवसेनेच्या मुंबईतील उपशाखा प्रमुखांचा सत्तावीस ऑक्टोबरला मेळावा होणार आहे. मुंबईतील वरळी डोम येथे मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. उद्धव ठाकरे उपशाखा प्रमुखांना या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. तर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची बातमी आहे. आपले प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्याशी जोडले गेलेले आहेत. पद्मेश, काय अधिकची अपडेट आहे?
अ, नक्कीच मुंबई महानगरपालिकेच्या ज्या निवडणूक आहेत त्या जवळपास जवळ आलेल्या आहेत. त्यामुळे ठाकरेंच्या सेनेकडून आता अनेक जे मेळावे ते घेण्यात येण्यात येणार आहे. त्याच पार्श्वभूमीवरती आता उद्धव ठाकरे हे मायक्रो मॅनेजमेंट करण्यात येणार असल्याची माहिती आपल्याला मिळते. स्वतः या सत्तावीस तारखेला जो वरळी येथील डोम येथे जो मोठा ठाकरेंच्या सेनेचा मेळावा होणार आहे तो उपशाखा प्रमुखांना मार्गदर्शन करण्यासाठी होणार आहे. कारण निवडणुकीमध्ये आपण पाहिलं तर सगळ्यात जास्त नागरिकांशी जो कनेक्ट असतो तो शाखा प्रमुख आणि उपशाखा प्रमुख, असे हजारो शाखा प्रमुख हे मुंबईमध्ये असल्यामुळे त्यांना उद्धव ठाकरे मार्गदर्शन करणार आहे. की मार्गदर्शन कसं असणार की या ज्या निवडणूक याद्या मध्ये जे दुबार मतदार आहेत ते ओळखण्यासाठी तुम्ही काय काय करायला लागणार आणि त्याचबरोबर नियोजन कार्यक्रम देखील उद्धव ठाकरे त्यांना देणार आहे. आणि या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कसं जे बोगस मतदार आहेत त्यांना आपण कसं ओळखून काढायचं यासाठी उद्धव ठाकरे मार्गदर्शन करणार आहे. आणि त्याच भूमीवरती लोकांसोबत कसं कनेक्ट करायचं, लोकांना आपण जे आपल्या काळामध्ये जे काम केले ते पोहोचवायच्यासाठी आता उद्धव ठाकरे प्रयत्नशील असणार आहे. कारण आता जी निवडणूक आहे ती खूप जवळच आहे, त्यामुळे आता हळूहळू अनेक मेळावे देखील उद्धव ठाकरेंच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात येणार असल्याची माहिती आहे.
हम्म. हम्म.
उद्धव ठाकरे महाराष्ट्र दौरा त्यात मराठवाडा दौरा देखील करणार असल्याची आपल्याला माहिती मिळते. त्याच्याच अनुषंगाने हा एक महत्त्वाचा मेळावा मुंबईसाठी असणार आहे.
हम्म. हम्म, नक्कीच मुंबईसाठी हा महत्त्वाचा मेळावा असणार आहे. धन्यवाद पद्मेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.